नमस्कार, DESHONNATI NEWSमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रभरातील ठळक घडामोडी. बातमी येत आहे नवी मुंबईमधून. नवी मुंबईजवळ एक अनपेक्षित अपघात झाला आहे. माजी उपसरपंच वसंत तुळशीराम भोईर हे त्यांच्या भाचीच्या लग्नाला दुचाकीवरून गेले होते. परत येत असताना चिर्ले गावाजवळील अटल सेतू उड्डाणपुलाजवळ त्यांचा अपघात झाला. त्यांनी रस्त्यावरती उभ्या असलेल्या मालवाहू ट्रॉलीला धडक दिली. त्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला आहे. तर या अपघाताचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त DESHONNATI NEWSवर.